आज आपण प्रियंका's किचनमध्ये मसाला वांग्याची भाजी अगदी आचारी स्टाईल कशी बनवायची ते पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. प्रियंका's किचनमध्ये आपले सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने आचारी स्टाईल वांग्याची मसाला रस्सा भाजी कशी बनवायची ते ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नेहमीप्रमाणे साधा सोपा असणार आहे, त्यामुळे तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील आणि तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. चला तर मग वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. इथे पहा, मी सात वांगी घेतलेली आहेत. वांग आपल्याला कोवळं असं बघून घ्यायचं आहे. पहा, काटेरी वांगं घेतलेलं आहे मी इथे. असं कोवळं वांगं असलं की भाजी खूप छान लागते आणि ते वांगं पटकन शिजतंसुद्धा आणि अशी काटेरी वांग्याची भाजी खायला आहे ना खरंच खूप भारी लागते. त्यामुळे असं मिडियम असं वांगं घ्या. तर आता अशी वांग्याची भाजी बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं आहे ते पाहू. तर इथे खोबरं, लसूण आणि कढीपत्त्याची पानं आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलं आहे. पहा, इथं बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली, कढीपत्त्याची पानं घेतली, कांदा लसूण मसाला एक चमचा आणि घरगुती पद्धतीने बनवलेला काळा मसाला घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे चवीसाठी रंगासाठी, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा मोहरी आणि दोन चमचे शेंगदाण्याचं भाजून घेतलेलं कूट घेतलेलं आहे. आता एवढं साहित्य घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे एक मोठ्या आकाराचा कांदा आणि टोमॅटो असं लालबुंद पिकलेलं घ्यायचं. आता काय करायचं, हे जे वांगे आहेत ते एवढं मसाला वांगे बनवण्यासाठी एवढं साहित्य मी घेतलेलं आहे. तर सगळ्यात अगोदर आपल्याला आता वांगी चिरण्यासाठी पाणी घ्यायचं आहे पहा, आणि मीठ आणि वांगी घेतलेली आहेत ना. तर आता आपण वांगी चिरण्याच्या अगोदर टोमॅटो आणि कांदा जो आहे तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. कांदा आणि टोमॅटो आपल्याला बारीक असा कट करून घ्यायचा आहे. टोमॅटोमधलं बी काढून आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचा, म्हणजे भाजी जास्त आंबट पण होत नाही आणि भाजी छान बनते.
तर पाहू शकता इथे मी चौकोनी आकारामध्ये मस्त असा बारीक कांदा चिरून घेतलेला आहे आणि टोमॅटो पण बिया काढून मस्त असा बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही चॉपर असेल तर चॉपरने सुद्धा कट करून घेऊ शकता किंवा विळीने कट करून घेऊ शकता. तर आपण हे साईडला ठेवून देऊ आणि वांगं चिरायला घेऊ. तर त्यासाठी पाणी घेतलं आहे ना, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालून घ्यायचं आणि थोडंसं बोटाने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपण जे चिरलेले वांगे आहेत ते काळी पडत नाही. आता आपल्याला अगोदर वांगं चिरून घ्यायचं आहे. तर पाहू शकता इथे मी चाकू घेतलेला आहे. चाकूच्या मदतीने आपल्याला या वांग्याचं देठ आहे ना ते थोडं थोडं असं कट करून घ्यायचं आणि आपण जसं भरली वांगी करतो ना अगदी त्या पद्धतीने जसं चिरून घेतो तसं चार फोडींमध्ये काप करून घ्यायचे. पहा असे, फक्त वेगळं करायचं नाही, आतमध्ये कीड वगैरे आहे का ते पाहून घ्यायचं. आणि वांगं जास्त पण चिरायचं नाही, फक्त देठापर्यंतच वांगं आहे ना व्यवस्थित असं चिरून घ्यायचं. आणि वांग्याला जर भरपूर काटे असतील तर ते काटेसुद्धा थोडे थोडे काढून घ्यायचे. काय होतं, ताजे जर वांगे असतील तर काटे भरपूर जर असले ना तर वांगं शिजल्याच्या नंतरसुद्धा ते काटे खाताना टोचतात, म्हणून तुम्ही काटेसुद्धा काढून घ्या. इथे मी वांगं चिरून काटेसुद्धा काढून घेतलेले आहेत पहा. आता अशा पद्धतीनेच आपल्याला सर्व वांगी चिरून घ्यायची आहेत. इथे पाहू शकता मी सर्व वांगी चिरलेली आहेत. आता या वांग्यामधलंच आपल्याला पाण्यामध्ये घालून घेतली की वांगी परत आपल्याला अशी निथळून घ्यायची. आणि या वांग्यामध्ये जे वाटीमध्ये मी मीठ घेतले ना ते असं बोटाने या वांग्यांना लावून घ्यायचं. म्हणजे काय होतं, ज्यावेळेस आपण वांग्याची भाजी करतो त्यावेळेस यामध्ये मसाला न भरता आपण वांग्याची भाजी मस्त अशी बनवणार आहोत ना, तर मग वांगं खाताना असं सपक किंवा पानचट लागू नये, चवदार लागावं म्हणून यामध्ये मीठ असं थोडं थोडं चोळून घ्यायचं आतमध्ये बोटाने व्यवस्थित असं. अशा प्रकारे मी सर्व वांग्यांना मीठ चोळून घेणार आहे पहा. तर इथं सर्व वांग्यांना मीठ मी चोळून घेतलेलं आहे. तुम्ही पण अशा पद्धतीने मीठ चोळून घ्या. आता फोडणीसाठी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे पहा. तर कढईमध्ये मी दोन चमचे तेल किटलीमध्ये जे असतात ना ते घालून घेतलेले आहे. तर त्या तेलामध्ये आपल्याला वांगी ना ती घालून घ्यायची आणि मस्त अशी फ्राय करून घ्यायची पहा, हलके असे डाग पडेपर्यंत. थोडीशी वेगळी पद्धतीने वांग्याची भाजी मी बनवणार आहे.
थोडी हलके डाग पडले आपल्या वांग्यांना की मग नंतर वांगे मऊसुद्धा असे थोडेसे शिजले जातात. आणि ही वांग्याची अशी परतल्यामुळे भाजी ना एकदम भारी बनते. पहा, थोडीशी अशी हलवून घ्यायची आणि हलकेसे डाग पडले की वांगी काढून घ्यायची. पाहू शकता इथे मस्त असे आपल्या वांग्यांना ना वांगी फ्राय पण झालेली आहेत, परतलेली आहेत किंवा छान असे डागसुद्धा पडलेले आहेत. वांगे एका डिशमध्ये काढून घेऊ आणि त्याच कढईमध्ये मी परत एक चमचा तेल टाकून घेतलेला आहे. पहा, आता आपल्याला भाजी फोडणीसाठी घ्यायची आहे. तुम्हाला किती भाजी बनवायची त्याच्यानुसार तुम्ही तेल कमी जास्त करू शकता. आता तेल छान तापलेलंच आहे, त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे. पहा, मोहरी छान तडतडेपर्यंत फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी जर आपल्या भाजीला व्यवस्थित बसली तर भाजी छानच बनते. फोडणी छान बसते तोपर्यंत साईडच्या गॅसवरती मी दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पहा, आपल्याला रस्सा भाजी बनवायची तर त्यासाठी गरमच पाणी वापरायचं आहे. जर आपण गार पाणी वापरलं तर भाजीची चव बदलते पहा, किंवा चव छान लागत नाही. त्यामुळे रस्सा भाज्यांसाठी गरमच पाणी वापरा. तर मोहरी छान तडतडली की त्यामध्ये आपण घेतलेले पाच सहा कढीपत्त्याची पानं घालून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये परत जिरं घालून घेतलेलं आहे पहा, आणि बारीक चिरलेला कांदा घालून घेतलेला आहे. कांदा आपल्याला छान मस्त असा सोनेरी रंगावरती परतून घ्यायचा आहे. पहा, एकसारखा हलवत सारखी सारखी त्याच त्याच पद्धतीने बनवलेली मसाला भरल्या वांग्याची भाजी खाऊन खाऊन मुलांना पण कंटाळा येतो किंवा आपल्याला पण कंटाळा येतो. तर अशी थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर भाज्या बनवल्या तर मुलं पण आवडीने खातात. कांदा थोडासा निम्मा परतून झालेला आहे, त्यामध्ये मी जे खोबऱ्याचं वाटण घेतलं होतं ना ते घालून घेतलेलं आहे आणि ते पण छान प्रकारे मिक्स करून एकसारखं मस्त परतून घ्यायचं. पहा, म्हणजे खोबऱ्याचं वाटण परतेपर्यंत कांदा पण छान असा लाल होतो. आता एकसारखं हलवत मस्त असं हे वाटण परतून घ्यायचं.
पाहू शकता इथे आपलं खोबऱ्याचं वाटण आहे ना व्यवस्थित असं परतून झालेलं आहे पहा. तर त्यामध्येच आपल्याला काय करायचं, जो आपण साईडच्या गॅसवरचं पाणी पण उकळलेलं आहे, आपण गॅस बंद करून घेऊ आणि हे वाटण पण छान असं परतलेलं आहे पहा. तर त्यामध्ये आपल्याला जो आपण टाकून घेतलेला टोमॅटो का ते सॉरी कापून घेतलेला जो टोमॅटो आहे ना तो घालून घ्यायचा आहे. वाटण कढईला चिकटणार नाही याची काळजी घ्यायची, त्यामुळे एकसारखं हलवायचं. आता इथे मी एक कापून घेतलेला टोमॅटो आहे तो घालून घेतलेला आहे. आता त्यामध्येच थोडंसं टोमॅटोवरती आपल्याला मीठ घालून घ्यायचं, जे आपण भाजीला चवीसाठी मीठ घेतलेलं आहे ना ते घालायचं पहा, आणि एकसारखं मिक्स करून घ्यायचं. म्हणजे आपला टोमॅटो ना पटकन असा मऊ होतो आणि शिजतोसुद्धा. तर त्यावरती झाकण ठेवून मिडियम गॅसवरती एकदम कमी गॅस करायचा, झाकण ठेवून एक दोन मिनिट शिजून द्यायचं. पाहू शकता इथे आपल्या टोमॅटोला ना मस्त असं तेल सुटलेलं आहे पहा कांदा टोमॅटोला. आता यामध्ये आपल्याला लगेच हळद घालून घ्यायची पहा. हळद छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायची. जर आपण हळद अगोदरच घातली तर हे कांदा टोमॅटो परतेपर्यंत हळद करपू शकते, त्यामुळे हळद नंतरच घालायची पहा. व्यवस्थित अशी जर फोडणी दिली तर मग आपली भाजी भारी बनते. त्यामध्ये घेतलेला कांदा लसूण मसाला आणि घरगुती पद्धतीचा मसाला पण मी घालून घेतलेला आहे, तो पण छान तेलामध्ये मिक्स करून घ्यायचा पहा. थोडीशी कोथिंबीर घालून घेऊ. कोथिंबीर छान या मसाल्यांमध्ये मिक्स केली की त्यामध्ये आपल्याला थोडंसं अर्धी वाटी इतकं पाणी घालून घ्यायचं आहे पहा, आणि ते छान मिक्स करून घ्यायचं, म्हणजे आपले मसाले जे आहेत ना करपत नाही. आता झाकण ठेवून आता यावरती काय करायचं, थोडीशी मी धना पावडर जी घेतलेली आहे एक चमचा ती घालून घेतलेली आहे. ही घरच्याच धन्याची पावडर आहे, तव्यावरती भाजून मी पावडर करून ठेवलेली आहे, म्हणजे आपल्याला आयत्या वेळेस ही भाजीमध्ये वापरता येते. ही पण छान अशी मी या मसाल्यांमध्ये मिक्स करून घेतलेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण दोन मिनटंच कमी गॅस केलेला आहे मी, एकदम कमी गॅसवरती तेल सुटेपर्यंत मस्त असे मसाले परतून घेतलेले आहेत पहा. मस्त आपलं मसाल्यांना आहे ना तेल सुटलेलं आहे पाहू शकता. अशा पद्धतीनेच आपल्याला ही भाजी बनवायची आहे.
एकदा चमच्याच्या सहाय्याने मिक्स करून घेऊ आणि यामध्ये जे आपण वांगी फ्राय करून घेतलेले आहेत ना ते घालून घेऊ. वांगी छान आपल्याला या मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची पहा आणि झाकण ठेवून आपल्याला पाणी न टाकता झाकण ठेवायचं आहे आणि याच कमी गॅसवरतीच झाकण ठेवून ही वांगी एक दोन ते तीन मिनटं मस्त अशी वाफ काढून घ्यायची आहे पहा. म्हणजे काय होतं, जे मसाले आपण तेलामध्ये परतलेले आहेत ना ते व्यवस्थित असे त्या वांग्यामध्ये आतपर्यंत शिरले जातात आणि एकदम वांग्याची भाजी ना मस्त बनते पहा. दोन तीन मिनटं झालेले आहेत. परत मी एकदा झाकण काढून पाहिलेलं आहे, एकदा मिक्स करून घेऊ. आता दोन चमचे जो आपण शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे ना तो घालून घेऊ आणि एकदा छान मिक्स करून घेऊ. आणि जे गरम पाणी आपण करायला ठेवलं होतं ते घालून घेऊ. इथे मी दोन ग्लास इतकं वतलेलं आहे. आता तुम्हाला किती रस्सा बनवायचा त्याच्यानुसार तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. आता पाणी ओतून झालेलं आहे. आता किती भाजी आपल्याला घट्ट पातळ पाहिजे त्यानुसार त्यानुसार तुम्ही पाणी ओतून घेऊ शकता. आता ह्या भाजीला छान अशी दणदणून उकळी काढायची पहा. थोडीशी कोथिंबीर वरण घातलेली आहे मी. गरम पाणीच भाजीसाठी आपल्याला वापरायचं आहे. जर गार पाणी वापरलं तर मग भाजीची चव बदलते पहा, भाजी छान अशी लागत नाही. त्यामुळे तुम्ही रस्सा भाज्यांसाठी गरमच पाणी वापरा. पाहू शकता गरम पाणी वापरल्यामुळे पटकन आपल्या भाजीला आहे ना उकळी आलेली आहे. एक दणदणून अशी उकळी काढून घ्यायची. सगळीकडनं एकदा चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि कमी गॅसवरती अर्धवट झाकण ठेवून आपल्याला वांगी शिजेपर्यंत ही भाजी मस्त अशी शिजवून घ्यायची आहे पहा. अर्धवट झाकण ठेवल्याने काय होतं, जी आपल्या भाजीला तरी येते ना ती तरी अजिबात निघून जात नाही. जर आपण फुल झाकण ठेवलं तर तरी सगळी निघून जाते आणि आपली भाजी म्हणावं तशी होत नाही. आता असेच मी शिजवून घेतलेले आहे पहा. पाहू शकता आपल्या भाजीला ना मस्त अशी तरीसुद्धा आलेली आहे. मी वांगं चेक करून पाहिलेलं आहे पहा. मला जास्त वांगं असं जास्त शिजलेलं आवडत नाही, फक्त देठ असा बोटचिप्पा झाला की वांगं शिजलं असं समजायचं आणि गॅस बंद करून घ्यायचा. आता त्यावरती थोडीशी कोथिंबीर घालू आणि गॅस बंद केलेला आहे मी. तुम्हाला कसं वांगं शिजलेलं आवडतं त्याच्यानुसार तुम्ही वांगं शिजवून घ्या. जर वांगं जास्त शिजलं तर मग ते असं खाताना गिळगिळ लागतं पहा, त्यामुळं थोडंसं अर्धवटच वांगं शिजलेलं छान असं खायला लागतं. तर अशा पद्धतीने मी ही भाजी बनवलेली आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीने मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर केलेला आहे. तुम्ही पण नक्की एकदा अशा पद्धतीने वांग्याची भाजी करून पहा, खूप भारी बनते.
सारखी सारखी तीच भरली मसाला वांगी किंवा वांग्याची भाजी खाऊन खाऊन कंटाळतात मुलंसुद्धा किंवा घरातलेसुद्धा. तर अशा थोडीशी वेगळ्या पद्धतीने जर वांगीची भाजी बनवली तर मुलंसुद्धा आवडीने खातात. ही भाजी पाहू शकता तुम्ही, एकदम मस्त अशी तर्री आलेली आहे आणि दिसायला पण खूप छान दिसत आहे. तुम्ही ही भाजी ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत गरम गरम भाजी आणि बाजरीच्या भाकरी किंवा ज्वारीची भाकरी भन्नाट असा बेत होतो पहा. आवडत असल्यास चपातीसोबतसुद्धा खाऊ शकता. आणि अशा पद्धतीने तुम्ही पण एकदा वांग्याची मसाला वांग्याची भाजी करून पहा आणि बनवल्यानंतर कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली ती. आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर शेजारी बेल घंटासुद्धा दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला अशाच नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन येत राहतील. अशाच एका नवीन रेसिपीसोबत मी तुम्हाला भेटणार आहे. तोपर्यंत असेच मस्त खा आणि स्वस्त राहा.